अरे बाबा, अजित पवार साहेबांच्या अडचणीत वाढ व्हायला नाही पाहिजे म्हणून तर ते तिकडे गेलेत.
हम्म.
त्याच्यामुळे आता ते त्यांचा पक्ष, त्यांचा सरकार आहे तिकडे, ते त्यांना कशा पद्धतीने मदत करायला ते सर्व प्रयत्न करतील ते.
पण अजितदादांनी मागे एक व्हिडिओ ट्विट केला होता की माझ्यावर जे आरोप केले ते सगळे खोटे आरोप होते, मी तसं काहीच केलेलं नाही, असं त्यांनी आता व्हिडिओ ट्विट केला.
हां ठीक आहे ना, कोर्टात केस आहे, कोर्ट योग्य तो निर्णय देईल सगळं तपासून.
काल नंदुरबारला मंत्री अनिल पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार गट आणि ठाकरे गट हे काँग्रेसला धोका देणार आहे आणि त्याच्यामुळेच काँग्रेसने स्वबळावर लढायची तयारी केली.
अनिल भाईदास पाटील,
हा, अजित पवार गटातले.
हा, अनिल भाईदास.
असं आहे की सगळ्यांना कल्पना आहे की ज्या पद्धतीनं लोकसभेची निवडणूक आम्ही एकोप्याने लढलो, काँग्रेस असो, rashtrawadi असो, shivsena असो, एकोप्याने लढलो. आणि आमच्या तिन्ही पक्षामध्ये आणि मित्रपक्षामध्ये अतिशय चांगला समन्वय होता आणि एकोप्याने लढल्यामुळेच आम्हाला हे यश आलं. आणि पुढील निवडणूकसुद्धा काँग्रेस, rashtrawadi, shivsena आम्ही एकोप्याने लढणार आहे. परवाच्या दिवशी आमची महाविकास आघाडीची बैठक झाली, पवारसाहेब होते, उद्धवजी होते, काँग्रेसचे अनेक नेते होते, त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि या निवडणुकीमध्ये एकोप्याने लढणार आहे. आता अनिल भाईदास पाटलांनी काय वक्तव्य केलं, त्यांनी आपल्या पक्षाच्याबद्दल पहिले पाहावं काय तर.
तर तुम्ही शरद पवार गटातले नेते आहात.
खडसेंच्या बद्दल अनेक.
<coughs> एकंदरीत काँग्रेसने आता सर्वच जागांवर म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांवर निवडणूक लढवण्याची तयारी पण दर्शवली आहे. तसेच त्यांनी इच्छुकांकडून अर्ज पण मागवले. पण मात्र राष्ट्रवादीकडून आपण किती जागांची मागणी करणार आहात पूर्ण महाराष्ट्रात?
असं आहे की प्रत्येक पक्ष, सर्वांची तयारी, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला पक्ष वाढला पाहिजे या दृष्टीने काँग्रेसही काम करतं, rashtrawadi करतं, शिवसेनाही करतं. त्याच्यामुळे सगळ्यांची मागणी राहते की आम्हाला जास्त मिळायला पाहिजे. शेवटी कोर कमिटी एकत्र बसून सर्व नेते एकत्र बसतील, वरिष्ठ नेते, आणि चर्चा करून कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून निवडू शकतो याची चाचपणी करून तसा निर्णय घेतील. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, काँग्रेसला किती मिळाल्या, राष्ट्रवादीला किती मिळाल्या, शिवसेनेला किती मिळाल्या, हा दुय्यम प्रश्न आहे. निकष महत्त्वाचा आहे की निवडून येणारा उमेदवार त्याची आम्ही निवड योग्य करू.
शरद पवार गटामध्ये बरेचसे जे बाहेर पडलेले लोक होते ते परत शरद पवारांना येऊन मिळत आहेत. बी आर एस मध्ये गेलेले भारत अलखे जे आहेत ते आज परत येत आहेत. त्यांनी शरद पवारांची
अरे बाबा, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर लाईन लागलेली आहे अनेक जिल्ह्यातनं अनेक नेते. आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा प्रश्न शेवटी पवार साहेबांचा. आमचा तर सगळ्यांचा आग्रह होता जे गेले त्यांना घेऊच नाही अशा पद्धतीचा आग्रह आहे. पण शेवटी आता वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवतील काय करायचं. पण मोठ्या प्रमाणात rashtrawadi काँग्रेस जो पवार साहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये येण्याची मोठ्या प्रमाणात रीग लागलेली आहे, लाईन लागलेली आहे.
अजित अजित पवार गटातले पण काही नेते संपर्क.
अनेक नेते, काही नाही अनेक.
आमदार मंत्र्यांचा पण समावेश आहे त्यात.
आमदार मंत्री वगैरे नाही, मंत्र्याला कोणी घेणारही नाही. काही मोजके आमदार असतील जे काहीतरी छोट्याशा कारणामुळे गेले असतील, त्यांचा विचार पक्ष करेल. पण जे वरिष्ठ नेते आहेत त्या कोणालाही घेणार नाही अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा निर्णय.
पाच
नितीन राऊत म्हणतायत की लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस राहिलेला आहे, सर्वात जास्त जागा काँग्रेस लढणार असं नितीन राऊत म्हणतायत.
ऐकून घ्या, आमच्या याच्यात कोणता मोठा भाऊ नाही आणि कोणता छोटा भाऊ नाही. त्याच्यामुळे हा ह्या वादाच्या बाबतीत आहे मोठा भाऊ आहे, आम्ही छोटा भाऊ आहे, आम्ही एवढ्या जागा लढणार तेवढ्या जागा लढणार.
शिव.
ह्या शेवटी महाविकास आघाडीची जी कमिटी आहे, कोर कमिटी आहे, कोर कमिटी एकत्र बसते. त्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून तीन तीन, प्रत्येक पक्षामध्ये तीन लोक राहतात, असे नऊ दहा लोक बसून प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करून त्याचा निर्णय आपला महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात निवडून येईल हा निकष डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या तिकीटचं वाटप करू.